मला देवेंद्र फडणवीस बघायला आलत, नरेंद्र मोदी. तुला काय होते? मला आलत बघाय. मला म्हणलं ये मी आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मी सरळ सांगितलं मी काय एका बुडावची सव्वाशे नव. आमच्या मला म्हणली कुठं बी हिंड महाराष्ट्रामध्ये, कुठं बी हिंड, फक्त एका जाग्याला गुंतून राहू नको. ती मावशी म्हणते तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरान देते का?
आधी की मग
फुकट आलंय वय, पण तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा. हे घ्या परसा.
वेडी गे बाई मी झाले, वेडी गे बाई मी झाले वेडे, वेडी गे बाई मी झाले वेडे, वेडी गे बाई मी झाले वेडे.
हा म्हणते काय?
काय झालं
कशाला म्हणतो इडी मला?
मग? कशी नाही काय?
याड लागले म्हणून इडी झाली या.
कोणाचं?
तुला काय करायचं आहे? मुडद माळा घालून हिंडते ते, कुशाल लोकांच्या चौकशा करते ते. आज म्हणतोय कुणाचं कवा कुठं कधी कुणा संग. मला तेच याड लागले
त्याचं कोणाचं ग?
नवनाथ पवाराचं, त्याचंच मला याड लागले.
त्याचं कोणाचं तर
तुकाराम मदन्याचं अध्यक्ष येत ती. मला म्हणलं आमच्या गावाला ये. अजून बी येड लागले ते मला, लय जणाची येड लागले ती.
कोणाचे?
सुमित खोमने, सगळं पैसा त्यांच्याकडे असतो म्हणून मी त्यांना इडी झाली आहे. बरोबर आहे ना? मग काढा खिशातली नोट. आणि अंजन गाडवे कुठे गेलं? अजित गाडवे, हा प्रवीण गाडवे, पुन्हा युवराज खोमनेच्या. अजून मला याड लागले त्याच
कुणाचं?
त्याच त्याच
कुणाचं?
ए कॅमेरेवाल्या तुझं नाव आल्यापासून माझ्यावर ध्यान आहे त्याचं त्याचं त्याचं
त्याच कुणाच?
त्या पंढरपूरचा काळा विठोबा, त्यानं मला याड लावलंय, त्यानं मला याड लावलंय. नंतर मी सगळं सोडलंय, सगळं सोडलंय. काय काय सोडलंय? सगळं सोडलंय. त्याचे याड लागल्यावर काही शिल्लकच राहत. सुटली प्रपंचाचे आस, देह भाणाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी, नोहे धडफडी वेडी ग.
बाई मी झाले वेडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ए बाई मी झाले वेडी आता बघा आले वेडी. ए बाई मी झाले वेडी आता बघा आले वेडी. वेडी गे वेडी गे बाई मी झाले वेडी वेडी गे बाई मी झाले वेडी वेडी गे बाई मी झाले वेडी.
काय खाल्लं का नाही कोणी घरी? लोक खायला लागले की मका मका तोंडाकडे बघते ती. या मेल्या रांडा ग, एखाद्याच वकून पडतेल्या. शी कसं खाताय ग, मी आपली कशी बी खान, तुमच्या का पोटात केळ कालवायला लागले ती. ती मावशी म्हणते तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरान देते का?
आधी की मग
फुकट आलंय वय, पण तुम्ही नाही मला खाऊन द्यायचा. हे घ्या परसाद.
वेडी गे बाई मी झाले वेडी वेडी गे बाई मी झाले वेडी. ए वेडी गे बाई मी झाले वेडी वेडी गे बाई मी झाले वेडी.
अटेन्शन! जय हनुमान गणेश तरुण मंडळ जिरेगाव, अटेन्शन! आमच्या पप्पानी गणपती आणला, पप्पानी गणपती आणला,
पप्पा आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला,
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
हा शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
आ टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पाने
पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
अटेन्शन. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, झूठ बोले कौवा काटे. कस काय पाटील बर हाय का, लागला मिठी मिठी बोलायला. बेलांची नागिन मिघाली हाताला धरलं या, बघ बघ सखे कस धनगर वाड्यात घुसला ग. एकाल तर चरण राहते का, नुसतं डंबळांग डंबळांग. झाला कर्माचा माथेरा, सोडून दिदला असे भ्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी नोहे धडफाडी, जाणीची आगीची मशान हाती. आली मी आवशीच्या आमुषा राती. काजवा उड, कोंबडा उड, चिमण्या उड, इकडे उड तिकडे उड, इथं दिसना तिथं दिसना, शोध कुठं. आ ए देखा है पहली बार साजन को आंखों में प्यार, तुमसे मिलने को दिल करता. विचार काय है तुमचा व पाहुणा, विचार काय है, शोध कुठं. छोड़ दिया जाए, मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या. तुम्हाला नाहीच बसा बोंबलत. येड्यानो मला याड लागलंय, मला याड लागलंय. आणि शान कोण कोण आहे हातवर करा बरं. शान गावात एक बी शान नाही का?
बरं झालं बाया, सगळी माझीच भावके. एड्या हो, हेच वेड लागाव, हेच वेड लागाव. आपण आपलेपण विसरावं, आपण आपलेपण विसरावं, मितुपणाची बोळवण करावी, अंतकरणामधली गलिच्छ घाण काढून या शुद्ध अंतकरणामध्ये त्या प्रभूला जागा द्यायची. त्यावेळेस आपण म्हणू शकतो, देव पहावयासी गेलो
ते ते देवची होऊनी ठेलो.
ते ते देवची भोवणी ठेलो. अवस्था अवस्था व्हावी लागते, पण आपल्या अवस्था वेगळीच झाली. देव पहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. अवस्था अवस्था व्हावी लागते. वेड लागाव ज्ञानोबरायसारखं, वेड लागाव तुकोबरायसारखं, वेड लागावं गवळणीसारखं. तुकोबरायला वेड लागल्यावर तुकोबरायने म्हणायचं, आ कोण गावी आहे सांगा हा विठ्ठल, जरी तुम्हा ठावा असेल कोणा, लागत असे पाया ए तो लोटांगणी, मत तरी कोणी सांगायाची. तुकोबरायला वेड लागला, तुकोबरायने म्हणायचं, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयाशी. का हो, देव पाहिला, देव बघितला, तुम्हाला भेटला, तुम्हाला भेटला असेल तर मला भेटेल का? पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयाशी, देव कृपा करील मज काय लाज राखील. तुकोबरायांनी माणसाला विचारलं, पण ज्ञानोबरायांनी कवळ्याला विचारलं, ए कवळ्या सांग, तो पंढरीशु परमात्मा माझ्या घरी पाहुणा म्हणून येईल का? असा शकून तू सांग, आणि जर असा शकून तू सांगितला तर सोन्याची घुंगरं तुझ्या पायात बांधीन. पहिले तोगे काऊ कोकत आहे शकून गे माये सांगत आहे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्यान मडवीन पाहू, पाहुणे पंढरीराव घरा काही येती. गवळणी कोणी की भुलली नारी, विकिता गोरस घ्या म्हणे हरी गोविंद घ्या कुणी दामोदर घ्या गे, हरिणे माझे हरिले चित्त, भार वित्त विसरली. भरला ओलांडून रीता करी घट, मिस पानियाचे गोविंदाचे चट. देवाची भेट व्हावी म्हणून घरामधला हंडा, घरामधली घागर, भरलेली घागर वतून द्यायची, कमरेवर घागर घ्यायची आणि मग गवळणीनं म्हणायचं, आह घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हा घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
आ ठुमकत ठुमकत चालली डौलत, आ ठुमक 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 चालली डौलत, आ ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमक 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 चालली डौलत. आ वाऱ्याच्या तोलाल वाऱ्याच्या ग तोलान, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पान गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पान गव. हा हसत खुद खुद मोडीत डोळे, हा हसत खुद खुद मोडीत डोळे, आमनी आठवी कृष्णाचे चाळे, आमनी आठवी कृष्णाचे चाळे, आय का जनार्दनी जाणे नकळे या गवळणी. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळ.
पाण्या गवळणे घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळणे. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
काय झालं? कशाला? कुठं? म्हातारा हळूच मला म्हणतो, ये मे मला लगीन करावं पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे, मला लगीन करावं पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे.
हो, मोठं मोठं मंत्री बघून कंटाळलं, तो लागला व लाटण्या नादाला. मला देवेंद्र फडणवीस बघायला आलत, नरेंद्र मोदी. तुला काय होते? मला आलत बघाय. मला म्हणलं ये मी आपण दोघं लव्ह मॅरेज करू. मी सरळ सांगितलं मी काय एका बुडावची सव्वाशे नव. आमच्या मला म्हणली कुठं बी हिंड महाराष्ट्रामध्ये, कुठं बी हिंड, फक्त एका जाग्याला गुंतून राहू नको आणि कुणाला होय म्हणू नको. आणि हे डंगर नादवलंय खाली बघ, सव्वीस हजार त्रेसष्ट व गाव आहे, मग किती झालं असत्याला? अजून सुद्धा बाबा कुणाला होय म्हणलीच नाही मी, कारण मला त्याचं वेड लागलं, त्यामुळे दुसऱ्याला होय म्हणायचा संबंधच आला नाही. एका करताच वेडी झाली. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपे वाटे, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. तो का पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. मी बी एकदाच गेली आणि जी वेड लागलं आणि जी त्याने झपाटलं, पुन्हा दुसऱ्याच वेड लागायचा संबंधच आला नाही. आणि त्याच्यामुळे एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, नाही या आनंदाशी जोडा. सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकारा आमची आचाडा, तुका म्हणे भिडा भक्तीची. एवढा आनंद झाला, एवढा प्रभू व्हावे, तेने संपुष्टी राहावे. किती आनंद झाला. आहा, आहा, किती सांगू मी, सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळू खेळू चला रंग उधळू चला, खेळू खेळू चला रंग उधळू चला. आला आला ग काना आला, आला आला ग काना,